नमस्कार मंडळी, मी मोनिका. आज आम्ही आमच्या ईश्वरपूरमधील जे मंडळाचे गणपती आहेत त्यांचं दर्शन घेण्यासाठी गेलो. तर तुम्हालासुद्धा अं, बाप्पांचं वेगवेगळ्या दर्शन करवते. सुरुवातीला आम्ही ज्या मंडळाच्या अं, गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं त्याचं नाव होतं अष्टविनायक गणेशोत्सव मंडळ. तर अतिशय मोठी अशी बाप्पांची अं, मूर्ती होती. डोळे मूर्तीचे खूप सुरेख होते. असं वाटत होतं की ही मूर्ती अ, सजिवंत आहे आणि आपल्याकडे अ, ते पाहत आहेत.
अयोध्या बनवली बघ हनुमान आणि अयोध्याचं बॅकग्राऊंड आहे मागे.
मागे अयोध्येचा देखावा सादर केलेला होता. हनुमान आणि प्रभू रामचंद्र अ, हे सुद्धा तिथं दाखवलेले होते.
ए हा गाणी म्हणायचं.
अ, लहान मूर्ती बाप्पांची ती सुद्धा खूप सुरेख होती. तर अतिशय सुरेख अ, अशी ही बाप्पांची मूर्ती पाहता क्षणी अ, मनाला आनंद देणारी. त्यानंतर आम्ही गेलो महादेवनगरमधील नवसाला पावणारा गणपती अशी म्हणून याची ख्याती आहे, तर त्या ठिकाणी गेलो. तर ही सुद्धा बाप्पांची मूर्ती खूप मोठी होती आणि बसल्या अवस्थेत ही बाप्पांची मूर्ती होती. तर अगदी ह्या मूर्तीचे डोळेसुद्धा खूप सुरेख होते आणि मनाला असं वाटत होतं की बाप्पा आपल्याकडेच पाहतायत जणू काही. महादेवनगरमधील बाप्पांचं दर्शन घेऊन आम्ही खासदार प्रमोद महाजन गणेशोत्सव मंडळ ह्या मंडळांच्या बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी गेलो. आज त्या ठिकाणी सत्यनारायणची पूजा होती. तर बाप्पांची मूर्ती अतिशय सुरेख आणि अ, मनाला आनंद देणारी अशी वाटत होती. अ, ही ही मूर्ती जी आहे ती जास्त काही अ, उंच नव्हती, म्हणजे साधारणतः अ, पाच ते अ, सहा फूट अ, एवढी साधारण या अ, मूर्तीची उंची असेल. आणि ह्या मूर्तीचे डोळेसुद्धा खूप सुरेख होते. डोळ्यांवरूनच अ, बाप्पा आपल्याकडे जणू काही पाहत आहेत असाच भास होतो आणि खूप छान असे अ, बाप्पांचे डोळे दिसत होते आणि भास होत होता की ते आपल्याकडेच पाहत आहेत. आता त्यानंतर आम्ही अ, वाकोबा गणेशोत्सव मंडळ या ठिकाणी दर्शनासाठी गेलो. तर वाकोबा अ, ह्या देवाचं बाजूलाच मंदिर आहे आणि त्याच्या बाजूलाच अ, ह्या गणेशोत्सव अ, मंडळ जो आहे तो त्यांनी उभारलेला आहे. तर ह्या बाप्पांची मूर्तीसुद्धा उंचीला खूप मोठी होती आणि सिंहासनावर अ, बाप्पा बसलेले आहेत अशा अवस्थेत अ, बाप्पांची ही मूर्ती आहे. अ, ह्या मूर्तीचे डोळेसुद्धा मला खूप अ, छान वाटलेत आणि वाकोबा देवस्थान जे आहे ते बाजूलाच आहे आणि त्यानंतर अ, हे गणेशोत्सव मंडळ त्या वाकोबा देवाच्या नावावरूनच त्यांनी स्थापन केलेलं आहे.
बाप्पांचं इथल्या दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही शंभू आप्पा बुवाफन म्हणून मठ आहे आमच्या ईश्वरपूरमध्ये गुरु शिष्याचा, तर त्यांच्या नावावरून ह्या गणेश मंडळाचं नाव जे आहे ते आहे श्री शंभू आप्पा बुवाफन गणेशोत्सव मंडळ. तर त्या ठिकाणी दर्शनासाठी गेलो. तर बाप्पांची मूर्ती इथं सुद्धा खूप सुरेख होती. उंचीला कमी होती इतर मूर्त्यांपेक्षा, पण देखावा त्यांनी मागे सगळा फुलांचा आणि कापसात गणपती बाप्पा बसलेले आहेत, म्हणजे ढगांमध्ये, या अशा पद्धतीनं हा देखावा होता. सिंहासनावर बाप्पा बसलेले आहेत अशा अवस्थेतली मूर्ती होती, अतिशय सुरेख वाटत होती. तर इथे सुद्धा दर्शन घेतलं. आता आम्ही अंबिका गणेशोत्सव मंडळ या ठिकाणी दर्शनासाठी आलेलो आहोत. तर बाप्पांची मूर्ती ही सिंहासनावर बसलेल्या अवस्थेत होती इथं सुद्धा. तर अतिशय सुरेख ही सुद्धा बाप्पांची मूर्ती होती. रंगसंगती सुद्धा खूप छान अशा होत्या मूर्तीच्या. आता इथून दर्शन घेतल्यानंतर आम्ही जिजाऊ राजमाता जिजाऊ गणेशोत्सव मंडळ या ठिकाणी दर्शनासाठी गेलो. तर बाप्पांची मूर्ती इथं सुद्धा सुरेखच होती. सगळेच बाप्पा तसे गोड आणि सुरेख असतात, पण मंडळाचा बाप्पा म्हटला म्हणजे देखावा आला, सजावट आली, तर मोठमोठे हत्ती असे दरवाजाला बाहेर आहेत अशा पद्धतीने त्यांनी इथं जो आहे तो मंडळाचा देखावा सादर केलेला होता. त्यानंतर आम्ही आमच्या ईश्वरपूरमध्ये सिद्धिविनायक गणेश मंदिर आहे, तर या ठिकाणी दर्शन घेतलं आणि बाजूलाच इथं सुद्धा गणेश मंडळ जे आहे त्याचा बाप्पा जो आहे तो स्थापन केलेला आहे. तर ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. या ठिकाणी सिद्धिविनायक गणेश मंदिर जे आहे त्याच्या बाजूला आपले छत्रपती शिवराय यांच्या जीवनावर आधारित असे वेगवेगळे रोज नाटिका सादर करत होते, ते सुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर त्यानंतर आम्ही गेलो जागृती गणेशोत्सव मंडळ या मंडळाचा बाप्पा बघण्यासाठी. तर चंद्रावर बाप्पा बसलेला आहे आणि त्यानंतर पृथ्वी जी आहे ती गोलाकार फिरत होती. त्यानंतर आपला भारत त्याच्यामध्ये ठळक दाखवलेला होता. त्यानंतर आम्ही अविनाश पाटील दादा गणेशोत्सव मंडळ उरुण lslampurcha maharaja या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी गेलो. तर इथं वेगवेगळे असे कार्यक्रम दरवर्षी आयोजित केले जातात आणि खेळ पैठणीचा सुद्धा इथं आयोजित केला जातो. महिलांना एका रंगाच्या साड्या ज्या आहेत ज्या दिवशी महाआरती असते त्या ठि त्या दिवशी घालून याव्या लागतात आणि मग वेगवेगळे खेळ महिलांसाठी इथं जे आहेत ते आयोजित केले जातात. तर उरुण lslampurcha maharaja म्हणून हा गणेशोत्सव mandalacha bappa आहे, हा सुद्धा अतिशय गोड दिसत होता. त्यानंतर चंद्रावर बाप्पा इथं विराजमान झालेले आहेत अशा पद्धतीनं बाप्पांचा देखावा सादर केलेला होता. तिथं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही पुढच्या बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी निघालो. त्यानंतर आम्ही श्री सिद्धिविनायक कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ लाल चौक ईश्वरपूरमधील लाल चौकाचा राजा ह्या बाप्पांचं दर्शन घ्यायला गेलो. अतिशय सुरेख अशी मूर्ती बाप्पांची होती. हे काही ठळक जे मंडळ असतात त्यांचे बाप्पा उंचीला खूप विराट असतात, म्हणजे जवळजवळ दहा फूट पंधरा फूट अशा मूर्त्या असतात आणि दिसायला सुद्धा त्या तेवढ्या सुरेख असतात. लाल चौकाचा राजा ह्या बाप्पांचं दर्शन घेतलं. त्यानंतर आम्ही ललकार गणेश मंडळात दर्शन घेण्यासाठी आलो तर तिथे पंचमुखी अवस्थेत बाप्पांची मूर्ती होती, म्हणजे पाच मुख असे पंचमुखी बाप्पा विराजमान होते. ही सुद्धा मूर्ती अतिशय सुरेख होती. मूर्ती तशी उंचीला लहान होती पण पंचमुखी बाप्पा हे शुभ मानले जातात, तर त्या पद्धतीची मूर्ती ललकार गणेश मंडळ इथं स्थापन झाली होती. मूषकराज सुद्धा खूप छान होते, हातात एका हातात घंटी आणि दुसऱ्या हातात मोदक घेऊन. त्यानंतर आम्ही आमच्या ईश्वरपूरमधील मंडईचा राजा म्हणून प्रख्यात असलेला भाजी मार्केट गणेश मंडळाचा बाप्पा इथं दर्शन घेण्यासाठी गेलो. अतिशय विराट अशी बाप्पांची ही मूर्ती आणि मागे कालिका मातेचं रूप दर्शवण्यात आलेलं होतं. अतिशय सुरेख अशी रांगोळी काढण्यात आलेली होती आणि बाप्पांच्या हाताला जे आहे ते चांदीचं आवरण जसं असतं की नाही, पायाला आणि हाताला एका जो आशीर्वाद देत आहे हात, तर त्याला लावलेलं होतं. तर तिथं सुद्धा बाप्पांच्या चरणावर मस्तक ठेवलं आणि पुढच्या गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी निघालो. हा जो देखावा आहे तो यल्लम्मा चौकमधील आहे. कालिका मातेची आराधना करतायत सगळेजण, अशा पद्धतीचा हा देखावा होता. त्यानंतर श्री बालगणेश मंडळ ईश्वरपूर येथील देखावा आम्ही बघण्यासाठी गेलो. तर बाळूमामाच्या नावानं चांग भलं म्हणजेच बाळूमामाचा जागर करतानाचा हा देखावा त्यांनी ह्या वर्षी सादर केलेला होता. गेल्या वर्षी त्यांनी नागपंचमीचा देखावा सादर केलेला होता. असा दरवर्षी ते वेगवेगळ्या पद्धत पद्धतीचा देखावा सादर करत असतात. खूप सुरेख असे नवनवीन देखावे आपल्याला पाहायला मिळतात इथं दरवर्षी. आमच्या ईश्वरपूरमधील या mandalacha bappaंच्या दर्शनाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा.